अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनचा राष्ट्रीय मेळावा उत्साहात संपन्न. राष्ट्रीय संरक्षकपदी चंदीगडचे गणेश शेठ इनामदार तर पंजाब राज्याच्या अध्यक्षपदी सचिन शेठ पाटील यांची निवड. पंजाब राज्यातील लुधियाना शहरामध्ये अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनचा राष्ट्रीय मेळावा उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यास पंजाब राज्यातील मराठी व्यापारी आणि गलाई बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या मेळाव्यात भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनच्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये नव्यानं बदल करण्यात आले. संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल शेठ पाटील, राष्ट्रीय महासचिव शंकर शेठ पवार यांनी पंजाब राज्याची नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना जबाबदारी दिली. संघटनेच्या राष्ट्रीय संरक्षकपदी चंदीगड येथील उद्योजक गणेश शेठ इनामदार तर पंजाब राज्याच्या अध्यक्षपदी सचिन शेठ पाटील, महासचिवपदी अंकुश शेठ ढोले यांची नियुक्ती करण्यात आली. संपूर्ण देशभरातील गलाई बांधवांचा भव्य महामेळावा येत्या दिनांक 8 मे रोजी दिल्लीमध्ये होत आहे. या महामेळाव्याच्या पार्श्वभूमीवर मोठ्या संख्येनं दिल्लीमध्ये गलाई बांधव उपस्थित राहतील अशी ग्वाही पंजाब राज्यातील सर्व मराठी व्यापारी आणि गलाई बांधवांनी दिली. लुधियाना येथील उद्योजक सचिन शेठ पाटील, सतीश साखरे व त्यांचे सर्व सहकारी यांनी या भव्य कार्यक्रमाचं आयोजन केले होते. सर्व पदाधिकाऱ्यांनी संपूर्ण देशभरातील व्यापाऱ्यांना एकतेचा संदेश दिला आणि संघटन मजबूती आणि आपल्या व्यापाऱ्यासाठी हा युवा पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी व्यवस्थित होईल. संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल शेठ पाटील यांनी सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देऊन त्यांचं स्वागत केलं. दिल्ली येथील देशव्यापी महामेळाव्यात गलाई बांधव आणि व्यापाऱ्यांवर येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी केंद्र सरकारची मदत घ्यायची आहे, त्यासाठी केंद्र सरकारचं लक्ष वेधण्यासाठी सर्वांना एकत्रित येण्याचा संदेश दिला. राष्ट्रीय महासचिव शंकर शेठ पवार यांनी सर्व व्यापाऱ्यांचे स्वागत करून नवनिर्वाचित अध्यक्ष सचिन शेठ पाटील यांनी सर्व युवा पिढीला प्रेरित करून आपल्या व्यापारामध्ये येणाऱ्या अडचणीला मी खंबीरपणे तुमच्या पाठीशी असल्याची ग्वाही दिली. यावेळी जालंधरचे विजय शेठ पवार, प्रमोद शेठ, सुभाष पाटील, विक्रम शेठ, सत्यवान शेठ, भटिंडाचे दत्ता शेठ, सचिन शेठ, अजय शेठ, होशियापूरचे अंकुश शेठ, ज्योतिराम शेठ, राजू शेठ भोसले, चंदीगडचे विकास मगर, प्रकाश शेठ, कपूरतला जिल्ह्याचे संतोष पुजारी, विकास शेठ, पगवाडचे अनिल शेठ, हरियाणा राज्याचे अध्यक्ष हरिदास तात्या पाटील, हिमाचल राज्याचे अध्यक्ष अनिल देसाई, हनुमंत शेठ पवार, राजेश शेठ गायकवाड, देहरादून उत्तराखंडचे रामचंद्र शेठ, सुरेश शेठ, सोमनाथ शेठ, प्रशांत शेठ, सचिन शेठ, बबनराव आबा भोसले यांच्यासह सर्व पदाधिकारी व गलाई बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.